खांडबारा येथे विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन सोहळा संपन्न. ॲग्रिकल्चरल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय खांडबारा येथे विज्ञान प्रदर्शन व शैक्षणिक साहित्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी खांडबारा येथील नवापूर तालुका विधायक समितीचे अध्यक्ष यशवंत रेवजी गावित हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटन नवापूर विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे माध्यमिक उपशिक्षण अधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून युनुस पठाण, जिल्हा परिषद सदस्य धरमसिंग वसावे, पंचायत समिती सदस्य लैलाबाई कोंकडी, सरपंच अविनाश जगदीश, गट शिक्षणाधिकारी RB Chaure, गट शिक्षणाधिकारी RR Desale, Milind Wagh, Vinay Gavit, Sunil Bhamre, Ambala Patil, Shilwant Wakode, Meena Wadvi आदी उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, प्राथमिक माध्यमिक शाळा, आश्रमशाळा, मुख्याध्यापक, विज्ञान शिक्षक, ॲग्रिकल्चरल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय खांडबारा, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. प्राध्यापक यशवंत गुरव यांनी सूत्रसंचालन केले. पुरुषोत्तम अहिरराव, NazarbaazNews, खांडबारा.
सायन्सचा विद्यार्थी होतो, परंतु वेळेअभावी काही जास्त बोलत नाही. तुम्ही सुद्धा बराच वेळ झाला आहे, कंटाळा आला असेल, कारण आम्हाला माहिती आहे की जसं विद्यार्थ्यांमध्ये उशीर होत जातो, मुख्य आपल्याला जे कार्यक्रम असतात त्याला सुरुवात करायची असते, म्हणून काही जास्त बोलत नाही. विज्ञान म्हटलं की खरं म्हणजे एक खऱ्या अर्थाने विशेष ज्ञान म्हणता येईल आणि विशेष ज्ञानाद्वारे आज मनुष्य फार मोठे म्हणजे फार पुढे गेलेला आहे. आज आपण बघितलं तर समुद्रापासून जमिनीवर होता, हवेमध्ये, आकाशा म्हणजे चंद्रापर्यंत मनुष्य पोहोचलेला आहे. आपल्या भारत देशाच्याच उदाहरण द्यायचं तर राकेश शर्मासारखे असतील, कल्पनासारखे असतील, आज विशेषतः चंद्रावर सुनीता विल्यम्स सुद्धा चंद्रावरती आज अच्छा, साजरा केला का ते माहिती नाही, परंतु ख्रिसमस साजरा चौरे सरांना, परंतु आम्ही जे काही वेळ वर्तमानपत्र वाचतो आणि नेटद्वारे गुगल मार्फत जे सगळी माहिती जे कधी मध्ये टाइम मिळाला. अध्यक्ष आणि आमचे मामा यशवंत मामा, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मित्र जिल्हा परिषद सदस्य धरमसिंग दादा, नवापूर तालुका शिक्षणाधिकारी रमेश चौधरीजी, उपस्थित भोसले साहेब, या शाळेच्या प्राचार्य, मुख्याध्यापक.